Welcome to our YouTube channel. नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे, the real trader. चला तर बघूया पटपट उद्या बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टी आणि सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल्स. तर बँक निफ्टीने मुवमेंट दिली, मार्केट गॅप अप झालं, खाली आलं, सपोर्ट घेतला आणि वरती गेलं. तर हे पाहतात सध्या ना, त्याच्या अगोदर आपण डावजोन्स मार्केट बघूया, तिथे काय चालले त्याच्यावर थोडासा आपण एक विचार करूया. डेली टाईम फ्रेमवर बघूया कसं आहे. रेड आहे, ठीक आहे, म्हणजे खाली आलं होतं, खालून वरती जायचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. तर आपण निफ्टी बँकमध्ये पण येऊयात. Nifty bank, wow, daily time फ्रेमवर बघितलं की तुम्हाला असं वाटतं की असं असं मस्त असा तीर खेचला आहे आणि रप्प कडून पुढे जाणार आहे, असा तीर बनलेला आहे. तर याला आपण पिन पॉईंट म्हणतो, ठीक आहे. आणि ह्यानंतर मार्केट वरती जातं असे लोकांचे विचार असतात, ठीक आहे, अभ्यासाप्रमाणे. तर आपण डेली टाईम फ्रेमवर जर आप हा एक रेजिस्टन्स ड्रॉ केला, हा fifty one thousand three eighty four, हा जर ब्रेक झाला तर मग मार्केट आपल्याला वरती हे इथपर्यंत देऊ शकतं टार्गेट मिनिमम. त्याच्या अगोदर पहिलं टार्गेट असेल हे म्हणजे fifty one thousand five forty four, म्हणजे fifty one thousand five hundred हा आपला राऊंड लेवल आहे, जसं सगळ्यांना माहिती असतं. Fifty one thousand five hundred ही सायकोलॉजिकल लेवल आहे. काही काही लोकं म्हणतात पी एस वाय लेवल आहे, ठीक आहे. तर समजा मार्केट, आता आपण पंधरा मिनिटावर येऊया, तीन कंडिशन पुन्हा घेऊया. समजा आता बघा इथे हा जो सिनारिओ हा सगळ्यांना माहिती आहे, हा जो सिनारिओ आहे हा सगळ्यांनाच माहिती आहे. काय शोल्डर झाला, सॉरी एक हे झाला, त्याच्यानंतर हे एक छोटं झाला, त्याच्यानंतर हे एक छोटं झालं, हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळेच वरचा ट्रेड घेतील. तर कदाचित मार्केटवर उद्या खाली येऊ शकतं, म्हणजे किंवा ह्या एकाच रेंजमध्ये fifty one thousand three eighty four किंवा fifty one thousand five forty four ह्या एका रेंजमध्ये मार्केट राहू शकतं, असं या एका रेंजमध्ये मार्केट राहू शकतं, किंवा मार्केट खाली येऊन इकडल्यांचे सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतं माझ्या मते. गॅपअप झाला, आपण कंडिशन घेतल्या, जर गॅपअप झाला तर मार्केट गॅपअप झाला इथे इथे जर फिफ्टी वन थाउजंड फाय हंड्रेडच्या इथेच गॅपअप झाला तर मग प्रॉब्लेम आहे मग, कारण की इकडले सेलर्स लोक अगोदरच निघालेले असणार आहे, मग तिथे आपल्याला काहीच मिळणार नाही. आणि जर गॅप डाऊन झाला तर मग ॲक्च्युली मार्केट अप साईडला आहे आणि मार्केट गॅप डाऊन झालं तर हे जरा चुकीचं होतं. कधी कधी मार्केट गॅप डाऊन होतं आणि लोकांची स्टॉपलॉस हिट करून पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस असतात, किंवा कधी कधी खालीच होतं, किंवा किंवा ही ही एक आहे फिफ्टी वन थाउजंड आणि fifty one thousand three fifty two ह्या रेंजमध्येच मार्केट राहू शकतं. आणि उद्या आहे एक्सपायरी, दोन दिवस मार्केटने डायरेक्शनल मूव्ह दिले आहे, एकदम खाली गेलं आणि एकदा वरती गेलं आणि हे असं कन्सोलिडेशन. तर उद्यासुद्धा माझ्या मते कन्सोलिडेशनच असू शकतं, कारण की प्रीमियम खाण्याचं काम करेल उद्या. कारण की खूप लोकांना वाटेल अरे वा मस्त झालेला, ब्रेकआउट देईल ब्रेकआउट देईल, तर तो कदाचित ब्रेकआउट नाही देणार, असं माझं विचार किंवा लॉजिक आहे. आपल्याला ब्रेकआउट मिळू शकतो थर्सडे किंवा फ्रायडेला. जसं मार्केट फ्रायडेला आणले खाली तसंच मार्केट ह्या फ्रायडेला वरती जाईल इथपर्यंत, असं माझं लॉजिक आहे. तर तुम्हालाही बहुतेक हे लॉजिक पटलं नसेल, पण खूप काही गोष्टी आहेत ज्या ऑब्झर्व केल्या त्यानुसार मला असं वाटतं की तुम्हाला हे लॉजिक पटावं. ठीक आहे, तर जर आपण लॉजिकली बघूयात पुन्हा एकदा fifty one thousand three sixty one ही रेजिस्टन्स लेवल आहे, ती ब्रेक झाली तर फिफ्टी वन थाउजंड फाय हंड्रेडला यायला हवं. ठीक आहे, fifty one thousand six thirty सेवनच्या इथेही काही सेलर्स लोक बसलेले आहेत. गॅपअप झालं तर वरती, गॅप डाऊन झालं तर कदाचित खालती, आणि जर इथेच आसपास झालं आणि मग ब्रेकआउट दिला fifty one thousand three sixty वनला, पण तोही उद्या एक्सपायरी आहे तर कदाचित दोन नंतर न बारा नंतर ट्रेड करावा माझ्या मते, कारण की सगळे जे प्रीमियम्स आहेत खूप कमी झालेले असतात आणि त्यामुळे आपल्याला छानसं असं स्वस्तात मस्त मिळू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टीकडे बघा, मी काल म्हणालो होतो ह्या कालच्या लेवल्स आहेत. निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर ही आहे मार्केट गॅपअप झालं, सपोर्ट घेतला आणि त्यानंतर बघा ट्वेंटी फोर थाउजंड नाईन एटीवर एक एकही रेड कॅन्डल नाही बनवली, कंटिन्युअस मार्केट ग्रीन कॅन्डल, एक दोनच ग्रीन कॅन्डल बनवून रेड कॅन्डल बनवून मार्केट वरती गेलं, म्हणजे almost twenty four thousand nine fifty to twenty five thousand one one nine सरळ सोट गेलं असं. ह्या काही लेवल्स आहेत, ह्याचा रिस्पेक्ट केला मार्केटने. चला तर मला असं वाटलं होतं की twenty five thousand one seventy फायपर्यंत जाईल, पण मार्केटमधूनच रिव्हर्स झालं, तिथे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मार्केट कंटिन्यूस रप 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 स्वतःचा हाय जेव्हा ब्रेक करतो तर मार्केट खूप छान वरती जाण्याचे चान्सेस असतात. पाच मिनिटावरही मार्केटने काही ताण दिला नाही आहे, मार्केट छान असं वरती गेलेलं आहे. ठीक आहे, चला तर आता आपण ह्या लेवल्स उडवूयात आणि उद्याचा परत अभ्यास करूयात पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. तर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मित्रांनो मला असं वाटतं हा जो आहे आता रेझिस्टन्स, कारण की मार्केट पुन्हा इथून खाली आलेलं आहे आणि आता आपला सपोर्ट जर म्हणाल तर हा सपोर्ट होऊ शकतो twenty five thousand twenty five thousand खूप छान असा सपोर्ट होऊ शकतो. पण आता इथे पुन्हा चेंज, जर गॅपअप झालं twenty five thousand one twenty six तर मार्केट कदाचित इथपर्यंत हे आहे ट्वेंटी फाय थाउजंड टू हंड्रेडपर्यंत जाऊ शकतं. आणि जर गॅप डाऊन झालं डायरेक्ट इथं ट्वेंटी फाय थाउजंडच्या इथेच गॅप गॅप डाऊन झाला तर पुन्हा सपोर्ट सपोर्ट घेऊन वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर ट्वेंटी फाय थाउजंडच्या खाली राहायला लागलं मार्केट तर पुन्हा market twenty four thousand eight ninety eight आणि ही इथं जी लोकं थांबलेली आहेत twenty four thousand eight thirty six ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करायला मार्केट येऊ शकतं. ठीक आहे. आणि जर आसपासच ओपन झालं तर मग आपल्याला बघावं लागेल कोणता पॅटर्न बनतो आहे आणि त्या पॅटर्ननुसार आपल्याला ट्रेड करावा लागेल. आपण बघूयात आता C N X finance. C N X finance जसं बँक निफ्टीचा छोटा भाव, अच्छा मला वाटलं की ह्याच्यामध्ये जाईल पण मार्केट ह्यामध्येच रेंजमध्येच थांबलं, पण आज रेंज रेंज होतं रेंजमध्येच होतं मार्केट. चला बघूयात आपण हे काही लेवल्स ह्या आहेत twenty three thousand eight zero five, त्यानंतर एक लेवल आहे twenty three thousand seven one four, दुसरी अशी रेजिस्टन्स लेवल आहे. आता पुन्हा गॅपअप झालं तर बघा direct direct twenty three thousand seven one फायच्या इथे गॅपअप झालं तर मार्केट पुन्हा twenty three thousand eight zero फायला जाऊ शकतो, कारण की डब्ल्यू पॅटर्न बनवून जाऊ शकतो मार्केट गॅपअप झालं तर. आणि गॅप डाऊन झालं तर समजा इथे twenty three thousand six zero थ्रीच्या इथे गॅप डाऊन झाला तर मार्केट कदाचित मार्केट इथपर्यंत येऊ शकतं twenty three thousand five hundred. Twenty three thousand five hundred हा काय आहे त्याचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे, सायकोलॉजिकल लेवलही आपण म्हणू शकतो. बघा इथे खूप वेळा ट्वेंटी थ्री थाउजंड फाय हंड्रेडवरही सपोर्ट घेतला होता, आजही म्हणजे कालही ट्वेंटी थ्री थाउजंड फाय हंड्रेडलाही सपोर्ट घेतला आणि आज मार्केटने twenty three thousand six zero वनला support घेतला. तर जर इथं जवळपास ओपनच झाला म्हणजे no gap up no gap down open झाला इथे तर मग पुन्हा मार्केट आपल्याला बघावं लागेल की मार्केट नक्की कसं बिहेव करतं आहे, आपला कोणता पॅटर्न बनतो आहे आणि त्याच्या हिशोबाने आपल्याला ट्रेड करावं लागेल. चला तर उद्यासाठी छान असा ब्रेकआउट ट्रेड माझ्या मते दोन आहेत. एक आहे Q U E S S Quess Corp Limited. तर आपण कधीही ब्रेकआउट ट्रेड बघतो तर डेली टाईम फ्रेमवर बघतो. बघा ही खूप मोठी अशी ट्रेंड लाईन आहे जी की आलेली आहे दोन हजार अठरापासून दोन हजार अठरापासून एक, तर ते दुसरी आणि एक तिसरी, आणि ह्या ट्रेंड लाईनला छान असा ब्रेक दिलेला आहे. तर बघा इथे डी डी पण देतो, अरे वा सहा रुपये डिव्हिडंड, मस्त मज्जा. शंभर रुपये शंभर क्वांटिटी घेतले ते सहाशे रुपये आपले होते की. जर मार्केटने हे म्हणजे हे म्हणजे हे एट फोर्टी नाईन ब्रेक केला, बघा खूप छान छान अशा ग्रीन कॅन्डल पण बनत आहेत, म्हणजे या व्हॉल्यूमच्या कॅन्डल बनत आहेत.
जर एट फोर्टी नाईन ब्रेक केला, अरे अरे, पहिलं टार्गेट थाउजंड, पहिलं टार्गेट थाउजंड आणि त्यानंतर जर थाउजंड ब्रेक केला, हो बरोबर आहे, तेच आहे. म्हणजे हा जो कधी मार्केट जर आपला रे सपोर्ट सॉरी खालचा रेजिस्टन्स ब्रेक करतो तर पहिला जो दुसरा जो रेजिस्टन्स असतो त्यानंतर जो येणारा तिथपर्यंत जातं. म्हणजे एक वन थाउजंड आहे, पण मला असं वाटतं की इथं आधी नाईन सिक्स्टी टू हे टार्गेट आपल्याला असायला हवं. खूप छान. आणि जर समजा परत मार्केट खाली आलं, ह्या ट्रेंड लाईनच्या खाली सातशे दोनच्या खाली आलं तर आपला हे लॉजिक आहे ते चुकीचं ठरणार आणि आपण बाहेर होणार. त्यानंतर आपण बघूयात एक आहे मस्तपैकी Kelkar S H K. Daily time फ्रेमवर बघितलं ना मित्रांनो, इथे बघा खूप दिवसापासून हा कन्सोलिडेशन झाला, जवळजवळ दोन हजार एकवीसपासून, एकवीस बावीस तेवीस चोवीस, एकवीस बावीस तेवीस म्हणजे चार वर्ष हा कन्सोलिडेशन झाला आणि कन्सोलिडेशन करून पुन्हा कन्सोलिडेशन झाला आणि कन्सोलिडेशन नंतर पुन्हा ब्रेकआउट दिला आहे. टू फिफ्टी सेवनला ब्रेकआउट आहे आणि जी वरती जी लाईन आहे तीनशे चौदा बघा ही आहे कधीची दोन हजार अठरा दोन हजार सोळा दोन हजार अठरा दोन हजार सोळाचा त्याचा हाय आहे. आणि मार्केट अभ्यासाप्रमाणे असं दिसतं मार्केट कधीही अगोदरचा जो हाय आहे म्हणजे एवढ्या वर्षाचा हाय जो आहे तो छान असा ब्रेकआउट करतो, कारण ह्याच्यामध्ये हिंमत आहे म्हणून तर इथपर्यंत आला. हिंमत आहे म्हणजे त्याच्याकडे काहीतरी काहीतरी करण्याची कॅपॅसिटी आहे, काहीतरी इथे आतमध्ये ह्या कंपनीमध्ये चाललं आहे म्हणून हा आपल्याला बॉक्स दिसतोय एवढा. समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. पुन्हा मी सांगतो, <clears throat> कंपनीमध्ये काय ना काय असं चाललेलं आहे म्हणून हा आपल्याला एवढा बॉक्स आपल्याला मार्केट दिसत आहे. ठीक आहे, तर माझ्या मते हे खूप असं छान असं कन्सोलिडेशन झालं आहे आणि कन्सोलिडेशन केल्यानंतर मार्केट ज्या ठिकाणी जातं त्या ठिकाणी खूप असं वरती जातं. तर जर उद्या मार्केटने जर two fifty nine two sixty break केला तर मिनिमम तीनशे चौदापर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. आता हा इथून किती दिवसात आला आहे, ऑगस्ट सप्टेंबर, म्हणजे इथून नोव्हेंबर नोव्हेंबरपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो कोणताही ट्रेड घ्यायच्या आधी आधी स्वतःचा अभ्यास करा आणि त्यानंतरच न नक्कीच ट्रेड घ्या. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळंच स्व फुकट आहे हो, सगळंच फुकट आहे, नक्कीच करा. Thank you.